नमस्कार, माझे नाव सानवी प्रसन्न संगवई आहे. मी 6 वर्षाची आहे. शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत मी प्रथम गटातून भाग घेतला आहे. माझ्या श्लोकाचा विषय आहे सज्जन आणि दुर्जन. माझा पहिला श्लोक: विद्या विवादाय धनं मदाय खलस्य शक्तिः परपीडनाय साधोस्तु सर्वं विपरीतमेतत् ज्ञानाय दानाय च रक्षणाय. याचा अर्थ की दुष्ट लोक आपली विद्या भांडण करायला वापरतात, आपली शक्ती दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी वापरतात आणि आपली संपत्ती माज करण्यासाठी. या उलट साधू आपली शक्ती दुसऱ्यांचं रक्षण करण्यासाठी वापरतात आणि आपली विद्या ज्ञान देण्यासाठी वापरतात आणि आपली संपत्ती दान देण्यासाठी वापरतात. माझा दुसरा श्लोक: येषां न विद्या न तपो न दानं ज्ञानं न शीलं न गुणो न धर्मः ते मृत्युलोके भुवि भारभूता मनुष्यरूपेण मृगाश्चरन्ति. ह्याचा अर्थ की अशा लोकांकडे ज्यांच्याकडे गुण नाही, धर्म नाही, शील नाही, ज्ञान नाही, हे सगळे सद्गुण नाही, ते या पृथ्वीला भार आहे आणि ते मनुष्य रूपात इकडे तिकडे पशुसारखे हिंडत राहतात. धन्यवाद.